मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत सगळ्यात सोपे असे लाडूची रेसिपी शेअर करणार आहे, जे की खूप जास्त पौष्टिक आहे आणि बनवायला तेवढेच सोपे. तर हे बघा, जवस आपण घेतलेले आहे, ते भाजून घेत घ्यायचे आहेत कडकडीत आणि त्याला थंड होण्यास होण्यानंतर मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. असे थोडेसे जाडसरच बारीक करायचे आहे. आणि त्याच्यानंतर अक्रोड घेतले आहे मी, अंदाजे घेतले आहे अक्रोड, मी काही मोजून वगैरे काही घेतलं नाही आहे. सगळं माझ्या मनाप्रमाणे जसं जेवढं मला वाटलं किंवा जेवढं जे अवेलेबल होतं कमी जास्त प्रमाणात मी ते घेतलेलं आहे. बदामसुद्धा मी असेच ड्राय रोस्ट केले आहे. आणि सगळ्यात विशेषतः म्हणजे या लाडूची, याच्यात तूप नसतं अजिबात, सगळे ड्राय रोस्ट करायचे आहेत आपल्याला गोष्टी. फक्त डिंक आहे ते आपल्याला एक चमचा तुपात भाजायचं आहे. तर डिंकासाठीच मी तेवढं तूप वापरलं आहे, म्हणजे एकच चमचा तूप आहे या लाडूंमध्ये, कारण बरेच लोक तूप खात नाही, जास्त लाडूच खात नाही, कारण तूप खूप असतं आणि वजन वाढायची भीती असते, त्यामुळे बिना तुपाचे हे लाडू बनणार आहेत आपले. तर पहा, त्यानंतर हे ग्रीन कलरचे पंपकिन सीड्स असतात ते घेतलेले आहे मी. हे सगळे खूप पोषक वस्तू आहेत जे आपण या लाडूमध्ये मिळवणार आहोत. आणि डिंकसुद्धा असंच बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधनं. या लाडूमध्ये जे जे इंग्रेडियंट्स आपण वापरले आहेत त्याने आपल्या शरीराचे सगळ्या म्हणजे जे काही कमी असतात ते सगळं पूर्ण होणार आहे. क आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या खायला तर काही जमत नाही, त्यामुळे एकाच लाडूमध्ये मी हे सगळं मिळवलेलं आहे. यात आपल्याला म्हणजे omega three, B twelve, calcium, iron, phosphorus, सगळं सगळं magnesium, vitamin E, A, B सगळं सगळं आपल्याला मिळणार आहे. बघा, पांढरे तीळ मी याच्यासाठी घेतले की याच्यात कॅल्शियम भरपूर असतं. काळं तीळ याच्यासाठी घेतले की त्यात आयर्न भरपूर असतं. शेवटी काळी मिरी घेतलेली आहे मी, ते ज्याने सर्दी खोकलाचा त्रास असेल तोही दूर होईल. अशा सगळ्या म्हणजे इम्पॉर्टंट वस्तू आपण या लाडूमध्ये मिळवणार आहोत. असं एक एक करत सगळं भाजत जायचं आहे आणि एकत्र करत जायचं आहे त्या मिश्रणाला. त्यानंतर एक किलोच्या जवळपास मी गूळ घेतलेला आहे. ह्या गुळाला मी कढईमध्ये घालून बारीकवर ठेवून फक्त दोन चमचे पाणी घालायचं आहे नावाला. अगदीच खूप पाणी नाही घालायचं आहे, अगदी एक घूट पाणी असतं ना तसं पाणी घालायचं आहे आणि गुळाला वितळून घ्यायचं आहे. पाक वगैरे नाही तयार करायचा. आता बघा, हे लाडूचं जे मिश्रण आहे आपलं, माझं भरपूर प्रमाणात तयार झालं आहे लाडूचं मिश्रण, त्यामुळे मी त्याचे दोन पार्ट करणार आहे. आणि शेवटी मी याच्यात एक सुंठाची पावडर मिळवलेली आहे. त्या सुंठाच्या पावडरमध्ये माझ्याकडे ते मिश्रण तयारच होतं, म्हणजे मी आधीच तयार करून ठेवलं होतं. त्यात सुंठ, बडीशोप, लवंग, इलायची, जसं चहाचा मसाला आपण तयार करतो ते सगळे इंग्रेडियंट्स त्या पावडरमध्ये होते. तेच पावडर मी त्या लाडूमध्ये मिळवलेलं आहे, म्हणजे आणखीन ते सर्दी खोकल्यासाठी चांगलं होईल आणि चवीलाही छान लागेल. तर पहा, गूळ आपलं विग विरघळलेला आहे पूर्णपैकी. आता ह्या मिश्रणाचे दोन पार्ट केले, त्याच्या त्यापैकी एका पार्टमध्ये मी हे वितळलेलं गूळ टाकून देणार आहे.
आपल्याला जर वाटलं की गूळ जास्त झाला आहे तर ते कोरडं पावडर जे बाजूलाच ठेवलेलं आहे त्यातलं थोडंसं आपण यात घेऊ शकतो. आणि हे लाडू संपल्यावर मी ते दुसरे कोरड्या पावडर जी बा बाजूला ठेवलेली आहे त्याचे पण लाडू मी तयार करून घेणार आहे. अशा प्रकारे खूप सोप्या पद्धतीने लाडू तयार होतात. आणि गूळ आपण याच्यासाठी जास्त घेतलं आहे की ज्या लोकांना सर्दी खोकल्याचा नेहमी त्रास असतो त्या लोकांच्या शरीरात फॉस्फरस कमी होऊन जातं. तर गुळात खूप फॉस्फरस असतं आणि आपल्या शरीराला खूप इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट आहे. आपण उगीच म्हणतो की वजन वाढेल बाई, गोड कमी करू, गोड कमी करू, पण तसं काही नाही आहे. गुळाने एवढं काही होत नाही. थोडंसं प्रमाणात आपण गूळ खाऊ शकतो ज्यांना वजनाची काळजी आहे, आणि इतर लोकांना तर गूळ चालतंच. त्यामुळे बघा गरम गरम असतानाच हे लाडू वळून घ्यायचे आहेत आपल्याला. थोडासा हात पाण्या म्हणजे पाण्यात थोडासा हात बुडवायचा आणि लाडू वळायचे, म्हणजे आणखीन लवकर आणि सोपे जातात, हाताला चिकटतही नाही. तर बघा गरमच आहे अजून मिश्रण आणि मी गरम गरम लाडू वळून घेत आहे. पाण्यात हात बुडवून थोडासा आणि मग लाडू असे, आणि जसे हे लाडू थंड होतात ना खूप छान ग्रीप पकडतात आणि घट्ट असे होतात, म्हणजे इझिली तुटतसुद्धा नाही पडलं तर असं असा हा लाडू तयार होतो. लहान मुलं मोठे सगळेच या लाडूला खाऊ शकतो. आणि ह्या मेन म्हणजे याच्यात ओमेगा थ्री आहे, जे की जवस आपण घातलेलं आहे ते केसांसाठी खूप चांगलं आहे. असंही आपल्याला रोज हे जवसाचे बीज खायलाच पाहिजे, पण आपण खात नाही, तर निदान लाडूच्या माध्यमाने तरी ते आपल्या पोटात जातील. हाच या लाडूच्या मागचा उद्देश आहे. आणि यात अक्रोड वगैरे असल्यामुळे व्हिटॅमिन ई, बी ट्वेल्व हे सगळ्याच गोष्टी आपल्या बॉडीतल्या पूर्ण होणार आहेत, ज्या की आपल्याला कायम कमी असते. तर अशा प्र पद्धतीने हे लाडू तयार झालेले आहे. बनवायला खूप सोपे, अजिबात तूप वापरलेलं नाही आहे, बिना तुपाचे असे हे लाडू आहे. म्हणजे वजन वाढायची पण भीती नाही आहे. सगळे इन्ग्रेडियंट जे आपल्याला याच्यात जे आपण याच्यात वापरले आहे ते सगळे बा बॉडीला खूप आवश्यक इन्ग्रेडियंट्स आहेत. त्यामुळे थंडीच्या दिवसात असे लाडू नक्की तयार करून ठेवा आणि रोज खा. इतर सीझनमध्ये तुम्ही जेव्हा लाडू हे बनवाल त्यावेळेस डिंक तुम्ही स्किप करू शकता, बाकी इन्ग्रेडियंटचे लाडू तुम्ही कायम बनवू शकता.